काल दुपारी 12 वाजता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी walmik karad पुणे पाषाण रोडवरील CID कार्यालयात हजर झाला. मात्र हजर होण्यापूर्वी त्याने एक व्हिडिओ जारी केला.
शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
यात मी दोषी नसल्याचं त्याने सांगितलं. मात्र या प्रकरणाला 20 दिवस होऊन देखील तो फरार का होता, तो कालच हजर का झाला आणि त्याला आणला गेला की तो आला, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी walmik karad हा काल दुपारी 12 वाजता CID ऑफिसला हजर झाला. मात्र तो हजर होण्याआधीच्या घडामोडी पाहिल्या तर असा प्रश्न पडतो की त्याला आणला होता की तो आला होता. तर त्याचं झालं असं की संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा फास हा धनंजय मुंडे यांच्या भोवती आवळत चालला होता. बीडचे नेते आक्रमक भूमिका घेत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होते. मग 2 दिवसा अगोदरच धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि मग walmik karad surrender झाला. याला आपण योगायोग समजावा की प्री प्लॅनिंग? तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी walmik karad शरण आला का? याबद्दल तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.